तेव्हा आमच्या जालन्याला आहे ना, या घाणेवाडी तळ्याचे आहे ना पाणी पुरवठा केला जातो.
उई.
तेव्हा किती ते तिथं बघा ते दोन पक्षी किती छान आहे. आणि इकडे सगळ्यांनी प्लास्टिक वगैरे टाकले, ते तिथं पण पहा किती छान पाणी वाहत आहे मस्त, खळखळ खळखळ आवाज येतोय ना त्याचा. खूप दिवसांनी सगळं सपाट करून टाकले इथं तर. किती भारी आहे ना. बारा वाजे एक वाजेची नमाजी मग ती.
एक वाजायला.
तर या आली नारळ फोडून, यांची चालली पुलाव पार्टी. पुलाव आणला होता आम्ही, शिरा पुलाव. आरू खाय ना शिरा, हात पुसायची का?
सगळे देवाला नारळ फोडलेले, पण शेतात कोणीच नव्हतं नारळ खाण्यासाठी, तर त्यांनी याची चक्की बनवून पाहिली. कापल्या जाती का नाही का ती आता फ्रीजमध्ये ठेवलं होतं त्यांनी.
धावा पप्पा त्याला.
तसंच दाबून दाबूनच निघल. चला जसं बी झालं घेऊ बापा खाऊन, वाया जाऊस तर. मग अशी गावाकून जाऊन आलो आणि झोपूनच राहिले मी तर. इतकी मला ताप, खोकला, सर्दी <coughs> सुधारायलाच नव्हतं, झोपून राहिले. आताशी कुठले आता साडेपाच सहा वाजले, अजून स्वयंपाक करायचं बरंच नाही वाटायला लागलं आज. <coughs> बाहेर गेली परीसोबत खेळायला. पाहते आता स्वयंपाक करून. मला जुनं तिकडं फरक पडत होता मुर्गी तलावमध्ये संचिती डॉक्टरकडं, त्या डॉक्टरकडे जाऊन यावं लागणार आहे, कारण इथं काही मी एकदा जाऊन आले, मला काही खास असा फरक पडला नाही. आले तसे झोपून होते. आणि आजचा हा गावाकडचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.